न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
चिदंबर महास्वामी देवस्थान श्री क्षेत्र देसवंडी येथे गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त दिनांक एकवीस जुलै रोजी आयोजित पायी दिंडी सोहळ्यानिमित्त शिव चिदंबर देवस्थान देसवंडी येथे टाकळीमिया, करजगाव, ब्राह्मणगाव भांड, चांदेगाव, वांबोरी तालुका राहुरी तसेच श्री क्षेत्र कवठा नेवासा, श्री क्षेत्र वाघोली तालुका शेवगाव येथून हजारोंच्या संख्येने चिदंबर भक्तांची मांदियाळी जमली होती.
स्वामी महाराज की जय. पार्वती श्रीश्वर भगवान की जय. राजाराम महाराज की जय. संत माता विठाबाई की जय. राम चिदंबर राम चिदंबर राम चिदंबर राम.
या दिंडी सोहळ्यात सहभाग घेत या दिंडी सोहळ्याचा आनंद भक्तांनी लुटलाय. या दिंडी सोहळ्यानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून पंचक्रोशीतून चिदंबर भक्त उपस्थित होते. या दिंडी सोहळ्याची सुरुवात दत्त दिगंबर मंदिर belapur येथून करण्यात आले. चांदेगाव येथील मंदिर, ब्राह्मणगाव भांड येथील नर्मदेश्वर मंदिर, करजगाव येथील कुबेरेश्वर मंदिर ते शिव चिदंबर देवस्थानपर्यंत पायी दिंडी आयोजित करण्यात आली. या पायी दिंडी सोहळ्यासाठी कैलास वाबळे यांनी चांदेगाव, ब्राह्मणगाव भांड, करजगाव, त्र्यंबकपूर, टाकळीमिया, वाघाचा आखाडा, शनिमंदिर राहुरी, गुरुवर्य अमित कुलकर्णी निवास मार्ग देसवंडी, स्वामी चिदंबर देवस्थान मार्गाचे नियोजन केले. या दिंडी सोहळ्यात हजारोंच्या संख्येने पंचक्रोशीतील शिव चिदंबर भाविक भक्तांनी सहभाग घेतला.
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा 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 शिवर शिवर चिदंबरा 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 शिवर शिवर चिदंबरा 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 शिवर.
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा.
श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर आणि ब्रह्मगिरी मंदिर या गावात शिवचिदंबरम या दिंडी सोहळ्याचा कार्यक्रम ब्राह्मणगावातून महिला मंडळ व गावकरी निघालेले आहे. तरी त्या वतीने सर्व ग्रामस्थांच्या वतीने या दिंडीचे सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. तरी आमचे देवस्थान ब्रह्मगिरी महाराज मंदिर आणि नर्मदेश्वर महादेव मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर असे देवस्थान आहे. तरी येथून पायी दिंडी सोहळा शिव चिदंबरम स्वामी देसवंडी येथे प्रस्थान होणार आहे. तरी या दिंडीच्या कार्यक्रमाला सारे ब्राह्मणगावचे ग्रामस्थ व महिला मंडळ उपस्थित आहे.
belapur श्री दत्त दिगंबर येथून चांदेगाव चंद्रेश्वर मंदिर, त्याच्यानंतर ब्राह्मणगाव भांडे येथील नर्मदेश्वर मंदिर, तिथून निघाल्यानंतर करजगावमधून कुबेरेश्वर मंदिर, ह्या पंचक्रोशीत गावातून ही दिंडी चिदंबर स्वामीला भेट देण्यासाठी चाललेली. महास्वामी चिदंबर स्वामीच्या भेटीसाठी व आईसाहेबांच्या भेटीसाठी belapur कैलास वापळे व तसेच चंद्रेश्वरच्या दिंडीतून आपले कृष्णा पाटील शिंदे, त्याच्यानंतर करजगावमधून आपले कैलास पाटील कोतकर यांच्या नियोजनात व मार्गदर्शन खाली या दिंडीचं हस्तक्षेप केलेलं आहे. तरी या दिंडीचं संख्या जर पाहिली असेल तर आपल्या खरोखर कुलकर्णी महाराजांनी बोलले होते की मला अपेक्षा सरासरी पंचवीस ते तीस ते पन्नास लोकांची आहे, परंतु देवाची काही करुणा म्हणा किंवा देव बोलले त्याची चाले आज योगी कमीत कमी पाचशे लोकसंख्या या दिंडीत सहभाग झालेली आहे. तर या दिंडीला जसे चांगदेव महाराज पुलतांब्यावरून ज्ञानेश्वर माऊलीची भेट घेण्यासाठी साक्षात आले होते, त्याचप्रमाणे आमचे गुरु श्री स्वामी कुलकर्णी अमित कुलकर्णी हे लाख या गावामध्ये भेटीच्या साठी आले होते. तरी या दिंडीचे नियोजन आयोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. धन्यवाद.
तुम्ही इकडून धरा ना ते.
सर्वांनी रथाजवळ जाऊन हर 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 सांब चिदंबर. माझी देव पूजा, माझी देव पूजा. नाम घ्यावे प्रेम भावे दान नाम घ्यावे, एक वार घेता नाम चिदंबर, एक वार घेता नाम चिदंबर. दास म्हणे त्यासी जाता भावे, दास म्हणे त्यासी जाता भावे, दास म्हणे त्यासी जाता भावे, दास म्हणे. एक वार घेता नाम चिदंबर, एक वार घेता नाम चिदंबर.
कसा विसरू इंद्रदेवा तू पालविले करू.
या दिंडी सोहळ्याविषयी गुरुवर्य अमित कुलकर्णी यांनी तर पंक्तीविषयी वाघाचा आखाडा येथील भास्करराव सप्रे यांनी माहिती दिली आहे.
चिदंबर नाम घ्यावे, पुढे पाऊल टाकावे, त्याने कल्याण कल्याण जीवा होय समाधान. चिदंबराचा अवतार हा कर्नाटक ग्रामाचा मुरगोड ग्रामी चिदंबर स्वामींचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर स्वामींचं जे अवतार कार्य आहे हे इतकं अफाट आहे की पूर्ण ब्रह्म अवतार कार्य आहे हे सगळं. रामकृष्ण, आपण काय अवताराचा पूर्ण ब्रह्म अवतार कोणता मानतो? फक्त रामकृष्ण. पण चिदंबर हा पूर्ण ब्रह्म अवतार आहे. ब्राह्मण कुळात जन्म घेऊन चिदंबरांनी शंकराचा अवतार होता. शंकराच्या अवतारामध्ये इतर अवतारामध्ये शंकराने हातात शस्त्र घेतले, पण चिदंबर अवतारामध्ये चिदंबर स्वामींनी फक्त कृपा प्राप्त केली. काय केलं तर हातात शस्त्र नाही, काय नाही, प्रत्येक माणसाला उद्धाराचा जो मंत्र आहे तो शिवचिदंबर मंत्र देऊन त्यांनी कार्य करायला सांगितलं. ओम नमः शिवाय, पाचशे कोटी ओम नमः शिवाय म्हणल्याचं पुण्य तुम्हाला एकदा शिवचिदंबर म्हणल्यानंतर चिदंबर स्वामींच्या अवतार कार्यात सांगितले. हे चिदंबर स्वामी स्वतः नाही सांगत, जे हिंदू धर्माचा ग्रंथ लिहिला गेला व्यास मुनी, त्यांनी स्कंद पुराणात लिहिलं की चिदंबर अवतार हा शंकराचा सगळ्यात आवडता अवतार, आणि एकदा जर शिवचिदंबर म्हणलं तर तुम्हाला पाचशे कोटी ओम नमः शिवाय म्हणल्याचं पुण्य मिळतं. जय चिदंबर.
शिव हर शिव हर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा
चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा.
चिदंबरा चिदंबरा शिवर शिवर चिदंबरा.
रथ आहे ना, थोडा पुढे घ्या, रथ पुढे घ्या थोडा. गाड्या जाऊ द्या, गाड्या जाऊ द्या, पुढे घ्या.
कोणाचं आहे बाबा?
हा, जेवण तनपुरे तन तनपुरेंनी.
जेवण को- अन्नदान कोणी केलं? तनपुरेंनी का?
भास्कर
पुत्री शिव चिदंबर, राहणार वाघाचा आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
आज हे पंगत कशाच निमित्त दिली?
ही गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ही पंगत दिलेली आहे चिदंबर महास्वामींना पायी दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने.
पायी दिंडीचा टाकळी ते
टाकळी मिया येथील भाविक भक्त ते चिदंबर स्वामींच्या दर्शनाला जात असतात. त्यामुळे त्यांच्या इथं दुपारी अं, बाराची पंगत अं, अन्नदानाची येत असते. आणि तसेच अं, कुबेरेश्वर देवस्थान करजगाव येथील दिंडी त्यांच्या अन्नदानाची इथं व्यवस्था केलेली असते.
belapur, करजगाव, चांदेगाव
हो, belapur, करजगाव, चांदेगाव
सर्व भाविक भक्तांना इथं भोजनाची व्यवस्था केलेली आहे.
सर्व ज्यांना उपवास आहे त्यांना खिचडीचा महाप्रसाद दिला जातो आणि ज्यांना उपवास नसतो त्यांना लापशी, सांबर भात आणि हरभऱ्याची उसळ हे अन्नदान केलं जातं. श्री शिव.
शिवचिदंबर मंदिर या ठिकाणी भव्य विद्युत रोषणाई करण्यात आली होती. शिवचिदंबर यांचा जयघोष करत आतिषबाजी करण्यात आली.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा संत कुळीचा राजा,
गुरु हा प्राण विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा,
विसावा माझा, गुरु हा प्राण विसावा माझा,
गुरु वीणा देव तुझा, गुरु वीणा देव तुझा,
गुरु वीण देव तुझा.
यावेळी न्यूज सुपर वन प्रतिनिधी निर्मला शिंदे यांचा सत्कार देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.